Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत आणि जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत आपल्या विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक माननीय सुभाषजी काटकर सर, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय कुर्बान तडवी सर, तसेच जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी माननीय पद्मनाभ मस्के सर यांच्या मार्गदर्शनानुसार आज आपण अ, पंचायत समिती रावेर येथे आपल्या मापदाचे तालुका अध्यक्ष राहुल पाटील साहेब तसेच अ, सचिव मोंडे साहेब यांच्या सहकार्याने आपण पंचायत समिती सभागृहात जी आपली नवीन आता जी प्रणाली आलेली आहे ती साथी पोर्टल फेज टू याबाबत आपल्या तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठाधारकांचं, विशेषतः बियाणे विक्रेते अ, चं आपण इथं प्रशिक्षण आयोजित केलं. या प्रशिक्षणासाठी आपण अ, महाबीजचे गावित साहेब, ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर, हे आपल्याला मार्गदर्शक म्हणून उपलब्ध झाले. तसेच आपल्या तालुक्याचे तालुका नियंत्रण गुण गुण गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक इंगळे साहेब हे पण आपल्याला यांनी पण या याच्यात मार्गदर्शन केलं. आणि मी स्वतः अविनाश खैरनार, मोहीम अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव, आम्ही सर्व या शेतकऱ्यांना, अ, शेतक कृषी निविष्ठा विक्रेत्यांना आम्ही अतिशय सविस्तर मार्गदर्शन या साथी फेज टू पोर्टलबाबत मार्गदर्शन केलं. साथी पे फेज टूमध्ये आपण सर्व क- कंपन्यांना, जे बियाणे विक्रेते कंपनी आहेत त्या सर्व कंपन्यांना या साथी पोर्टलद्वारेच आपल्याला इथून पुढे बियाणे विक्री करता येणार आहे. तसेच सर्व बियाणे विक्रेत्यांना या साथी पोर्टलद्वारेच शेतकऱ्यांना बियाणे विक्री करता येणार आहे, तर विक्री करता येणार आहे आणि ते कंपन्या ते विक्री करणं बंधनकारक आहे. तर यामागे शासनाचा उद्देश असा आहे की जे बियाणं शेतकऱ्यांना दिलं जातं तर त्याची ट्रेसेबिलिटी, म्हणजे ते बियाण्यात जर काही अ, दोष आढळून आला तर त्याच्यात जबाबदारी कोणाची निश्चित करावी किंवा त्याचा अकाउंटेबिलिटी कोणाची फिक्स करावी, या उद्देशाने हे पोर्टल तयार केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना दर्जेदार आणि अतिशय उत्तम प्रतीचे बियाणे शेतकऱ्यांना मिळावं यासाठी हा केंद्र शासन आणि राज्य शासनाचा हा अ, स- साथी पोर्टल हा प्रकल्प सुरू झालेला आहे. तर अ, मी सर्व कृषी कंपन्यांना आणि कृषी निविष्ठाधारक जे ग- बियाणे विक्रेते आहेत यांना मी एक आवाहन करू इच्छितो की इथून पुढे आपण साथी पोर्टलचं द्वारे लॉग इन करून या यापुढे बियाण्याची विक्री शेतकऱ्यांना साथी पोर्टलद्वारेच करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दर्जेदार प्रतीचं बियाणं उपलब्ध होईल आणि जर बियाण्यात काही दोष आढळून आला तर शेतकऱ्यांना निश्चितपणे त्याचा न्याय मिळेल आणि शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होईल. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव राहुल हरी पाटील, मी अध्यक्ष मापदा रावेर तालुका. सन्मान्य मान्यवर, आज आपल्या जळगाव जिल्ह्याच्या वतीनं माननीय श्री मोहीम अधिकारी खैरनार साहेब यांनी रावेर तालुक्यातील कृषी निविष्ठा विक्रेते जे बियाणं विकतात त्यांच्यासाठी साथी पोर्टल फेज टू याच्या संदर्भामध्ये कशा प्रकारांना प्रकारे आपण ते पोर्टल वापरायचं आहे आणि ते वापर वापर करत असताना आपल्याला काय काय अडचणी येणार आहेत त्या सर्व अडचणी समजून घेतल्या. ज्या ज्या पोर्टलमध्ये आपण आलेलं बियाणं हे कसं इन्व्हेंटरी येणार आहे आणि ते आपल्याला कसं प्रकारे बिल बनवायचं आहे. खरं म्हटलं तर केंद्र सरकारने शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे बियाणं ही दिली गेली पाहिजे. आपण म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर बीज चांगलं असेल तर नक्कीच त्याचे जे उत्पन्न आहे शेतकऱ्यांचं हे चांगलं येईल आणि जास्तीत जास्त शेतकरी हा केंद्रबिंदू मानून केंद्र सरकार यामध्ये काम करते आहे. आणि नक्कीच या साथी पोर्टल फेज टूमुळे बियाणं जे आहे ते उत्पादक असेल किंवा जिथे बियाणं तयार होतं तिथून तर शेतकऱ्यापर्यंत जी शृंखला आहे या यामध्ये कोणत्या प्रकारचा बोगस हा प्रकार जो व्हायचा आणि शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं ते होणार नाही. आणि जे शासन मान्यताप्राप्त कृषी निविष्ठा विक्रेते आहेत, बियाणं विकतात, त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की जे परस्पर बियाणे विकत होते आणि त्यामध्ये आमचा बिझनेसही जात होता, आमचा लॉस होत होता, तर तोही लॉस होणार नाही. आणि बियाणं हे निर्माता जो आहे, कारण बियाण्याच्या बाबतीमध्ये बऱ्याच अडचणी येत असतात, तर त्या अडचणी जो निर्माता आहे निर्मात्यापासून तर पूर्ण विक्रीचं जे व्यवस्थापन आहे याच्यातून होणार आहे आणि त्यामध्ये चांगलं बियाणं शेतकऱ्यांच्या हातात जाईल आणि नक्कीच शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल आणि ते देशाच्यासाठी खूप चांगलं गोष्ट आहे. असं एक चांगलं साथी पोर्टल फेज टू हे ॲप आहे, याच्या माध्यमातून बियाणं विक्री आम्ही कृषी निविष्ठा विक्रेते करणार आहोत.